बघा बघा, आमच्याकडे आज कोण आलेला आहे. <clears throat> प्रणालीची बालमैत्रीण आलेली आहे स्नेहल, आणि ती आहे स्नेहलची मुलगी सायरा. हाय सायरा, हॅलो. आणि आम्ही आता निघालेलो आहोत. तुम्हाला तर मी सांगितलेलंच होतं की मी तीन दिवस नाहीये. सायरा बाबा माझी लाजली.
लाजली सायरा, लाजली.
तिला म्हटलं खबरदार, मला आजी बोलायचं नाही, मला आई बोलायचं. हो ना सायरा, मला आई बोलणार ना तू? मी ए, अच्छा गावात बघितलं, हे यांनी यांनी शिकवलंय, या दोघींनी या दोघींनी शिकवलंय तिला.
हे तर भारी कॉन्टेंट आहे. आजी बोलाय ना सायरा?
हं? ओके, आम्ही आता निघालेलो आहोत. आम्ही चाललो त्यांच्या गावी, स्नेहलच्या गावी चाललेलो आहे, तिच्या आजीच्या गावी. कोकणामध्ये चाललोय आम्ही आणि आमची तयारी झालेली आहे.
आजी करून हसायचं.
तुम्हाला बघायचं आहे आम्ही काय काय घेतलं इथे. सामान रेडी झालेलं आहे, सामानाची बांधाबांध झालेली आहे.
मी तर तिला बोलते, मला आई बोलशील ना.
हे बघा, तीन तीन बागी बॅगा. ही काळी बॅग आहे ती माझी आहे, ही मधली जी आहे ती प्रमिला ताईची आहे आणि ही जी आहे ती प्रणालीची आहे आणि इकडे जी आहे ती आहे स्नेहल आणि सायराची बॅग. तर आता आम्ही निघतोय. तर आम्ही आता लवकरच निघणार आहोत. प्रांजल येणार नाहीये.
मी पण स्वतः एडिट करते.
आता आम्ही निघणार आहोत थोड्याच वेळात. तर बघूया आपण, जाऊया आता. चला तुम्ही सुद्धा कोकण फिरायला.
मला येत नाही.
प्रमिला ताई आली. ओ इफेक्ट इफेक्ट. <laughs>
हाय, चला फिरायला. कोकण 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 चालेल.
चला चला, कोकण कोकण कोकण, वे टू कोकण.
मी कोकणात एक गाणं टाकलेलं माहिती हेवाळ्यांच्या गावाला.
चलो
काय गं, असो भारी काहीतरी असं बरंच गाणं आहे.
चलो.
माझ्या कोकण.
हाय सायरा. चलो चलो चलो, हम लोग निकले अभी. लिफ्ट आली, लिफ्ट आली. चला चला चला.
सायरा. फायनली आम्ही गेटमधनं निघालो. इथून आम्ही ठाणा स्टेशनला जाणार आहोत आणि तिथून दिव्याला जाणार आहोत. दिव्यावरनं मग आम्ही ट्रेन पकडणार आहोत. तर हे बघा, आम्ही इथे पोहोचलेलो आहोत. लोकल ट्रेन जर आम्हाला नसती मिळाली तर आमची ट्रिप कॅन्सल झाली असती. तर ही रत्नागिरी ट्रेन आहे. आणि आता हे बघा, स्नेहलची आई माझ्या मागून येत आहे. स्नेहलची आई, प्रमिलाताई, सगळे पाहुणे, आमचे बाकीचे मेंबर्स वाट बघत होते आमची इथे ट्रेनजवळ, कारण आम्हीच लेट झालेलो होतो. त्याच्यामुळे ट्रेन आता सुटणारच होती, तितक्यात आम्ही पोहोचलो. तर आता आम्ही सगळे मेंबर्स गाडीमध्ये चढत आहोत. प्रणाली, प्रमिलाताई, बाकीचे मेंबर्स सगळे. दिव्यावरनं ही ट्रेन आता सुटेल आमची. तर आम्ही आता चढत आहोत ट्रेनमध्ये सगळे मेंबर्स, तुम्ही बघू शकता इथे. आणि हे आहे आम्ही टोटल पंचवीस जण मेंबर्स आम्ही होतो ट्रेनमध्ये. बघा किती गच्च फुल्ल भरलेली आहे ट्रेन, तुम्ही बघू शकता. पण आम्हाला बसायला जागा मिळाली होती. चार सीट म्हणजे चार, हां म्हणजे अपोजिट अशी चार जे असतात ना डबे, डबे नाही म्हणता येणार. प्रणाली आणि स्नेहल बसले ना, त्याच्या अपोजिटला मी बसलेली आहे आणि बाकीचे मेंबर्स. आणि माझ्या मागे जे तुम्हाला दिसतंय ना, अशा चार चार म्हणजे आठ सीट आमच्याच मेंबर्सनी भरलेल्या होत्या. तर फायनली आमची ट्रेन आता सुटलेली आहे. तुम्ही बघू शकता पाठीमागेसुद्धा बसलेले आहेत लोकं आणि ट्रेन सुटलेली आहे. तर मस्त आम्हाला मज्जा वाटते खूप. मला तर भारी मज्जा वाटते, कारण पहिल्यांदा कोकणामध्ये चाललेली आहे. कसा कसा
ते चाल ठीक आहे.
ठीक आहे.
आता बरोबर झालं ना आपण.
हा वा वा, आम्ही पूर्ण बसलेले आहोत बघा ट्रेनमध्ये.
दिव्याला
ए प्रणाली, स्नेहल,
ये बाहेर छोडते काय तेरे को? ए, घे शेवटी. कुठे हाय? कुठे हा? हाय कुठे? नाही, तो कुठे आहे? अनिल दादा, अनिल दादा कुठे आहे? कुठे आहे? कोलाडला, कोलाड गेलाय ना?
आता सगळ्या जपू ग्रुप मध्ये आता सगळे फोटो.
चला, फायनली आता आपण उतरणार आहोत. चलो, रेडी. फायनली आम्ही रात्री दहा वाजता ट्रेन विन्हेर गावामध्ये पोहोचली. तुम्ही बघू शकता, हे बघा किती अंधार झालेला आहे आणि ही आहे ट्रेन जी पुढे रत्नागिरीला जाणार आहे. आम्ही आता विनेरवरनं आता आम्ही स्नेहलच्या गावा गावी म्हणजे तिच्या आजीच्या घरी निघतोय. तर हे बघा, हे विन्हेर स्टेशन आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर बघा किती मस्त हिरवळ आहे बाजूला, पावसाचे दिवस आहेत. पूर्ण सामसूम आहे स्टेशन जे आहे ते पूर्णपणे सामसूम आहे. आणि आता इथून आम्हाला आमच्यासाठी तीन टमटम येणार आहेत. त्या तीन टमटममध्ये बसून आम्ही सगळे फायनली ग म्हणजे त्यांच्या घरी पोहोचणार आहोत. तर इथून आम्ही आता निघालो आहे आणि हे बघा, ह्या त्या तीन टमटम आहेत, त्या तीन टमटममध्ये आम्ही आता बसणार आहोत. खूप अंधार आहे चारी बाजूनी. फायनली आम्ही घरी पोहोचलेले आहोत. आणि हे बघा, हे आहे आमच्यासाठी आमची गेस्ट रूम, म्हणजे आमच्यासाठी दिलेली गेस्ट रूम. इथे आम्ही सगळे आहोत बसणं. खूप मोठी रूम आहे, सगळ्यांना पुरेल अशी, उरून पुरून उरेल एवढे मोठं घर आहे स्नेहलच्या आजीचं. तर तुम्ही बघू शकता इथे स्नेहलची मम्मी आणि आम्ही सगळे आहे. लाकडं बघा, शेवटच्या रूममध्ये कसे लाकडं रचून ठेवलेले आहे आणि बाहेरच्या साईडला बघा किती मस्त हिरवळ आहे ते. मस्त रिमझिम पाऊस पडत आहे पाठीमागे पा मागच्या साईडला. आणि हे आहे किचन. किचनमध्ये सुद्धा तुम्ही ब किचनच बघा किती मोठं आहे ते, खूप मोठं किचन आहे. आणि मस्त आम्ही आता इथे पाऊस पण बाहेर पडत आहे. आम्ही मस्त जेवून वगैरे आता इथे बसलेलो आहोत, तयारी करत आहोत की नेमकं करायचं आहे तरी काय. मस्त पाऊस पडतोय, छान गारगार वारा सुटलेला आहे. हिरवळ तर एवढी सुंदर दिसत आहे की असे डोळे तृप्त झाल्यासारखे वा- की थांबा जरा, माझं ऐका मी काय बोलतोय ते. तर मी म्हटलं हो हो, विहानला बोलू द्या आधी, त्याला काय बोलायचं आहे ते, नंतर आपण ठरवूया कोणता गेम खेळायचा आहे ते. आणि आता आम्ही मस्त डमशराज खेळायचा विचार केलेला आहे. आणि
हिंदी होतं. आता आठव, आता आठव तू.
अच्छा, त्यांनी सांगायला सांगितलं.
हा, इथे ये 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 ये. ए, नाही, ए, असं नाही.
केली है बुझ गए दिए आके मेरे पास, बाहों में मेरे, जो भी चाहे करिए, जो भी चाहे
कहिए मोतियों की लड़ी हूँ मैं.
म्हणजे घरात तर रोज झोपले नसते ते.
ए बरं झालं, गाणी ओढ म्हणते.
हे उद्या नदीवर जायचंय गोधड्या धुवाय.
आता दुसरं ते सगळेजण झाले मगाच. कोण कोण राहिले?
त्याला म्हटलं पासवर्ड द्या तर
ये गो ये ये मैना पिंजरा बनाया सोने का, पिंजरा बनाया सोने का.
तुझ्या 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 लाडक्या गोळीला येतो अंधार रात्रीला तुझ्या लाडक्या गोळीला. हो यशोदेबाई किती सांगायचं तुझ्या कट्ट्या श्रीहरीला, तुझ्या कट्ट्या श्रीहरीला, तुझ्या लाडक्या गोळीला, तुझ्या नजरेला, तुझ्या लाडक्या गोळीला.
गाण्याचीच वाट लावलं.
चार्जर पण आहे बघ तिथे.
मला आवडीच करते.
Local train, local train.